आपल्या परिसरातील ताज्या update पाहिजेत ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. तळेगाव ढमढेरे तालुका शिरूर येथील ग्रामपंचायतच्या सरपंचपदी सौ रोहिणीताई सुदर्शन तोडकर यांची नुकतीच बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सरपंच निवड सभेच्या अध्यक्षस्थानी निवडणूक अधिकारी गणपत मरबल हे होते, तर सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून दशरथ रोडे, मंडल अधिकारी तळेगाव ढमढेरे यांनी काम पाहिले. तळेगाव ढमढेरे ग्रामपंचायतचे रिक्त झालेल्या जागेवर निवडणूक घेण्यात आली. यामध्ये सौ रोहिणी सुदर्शन तोडकर यांचा एकमेव अर्ज आल्यानं जिल्हाधिकारी पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच पदाची निवडणूक तळेगाव ढमढेरे इथे घेण्यात आली. तळेगाव ढमढेरे गावाच्या विकासासाठी सर्वांना समसमान संधी उपलब्ध करून गावाच्या जडणघडणीमध्ये विकासभिमुख कामाची संधी निर्माण करण्याचे उद्देशानं गावामधील स्थानिक नेते मंडळी यांनी एकत्रित येत निर्णय घेऊन सर्वांना संधी देण्याचं काम केलंय. तर उरलेल्या काही महिन्यांकरता सरपंचपद आपल्या गटामधील आणि आपल्या महिला भगिनींना मिळावं या हेतूनं सौ दीपाली संभाजी ढमढेरे यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिला होता. यासाठी नूतन सरपंच निवडीसाठी निवड सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सौ रोहिणीताई सुदर्शन तोडकर यांचा एकमेव अर्ज आला, त्यामुळे त्यांचं तळेगाव ढमढेरे गावाच्या सरपंचपदी बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली आहे. 102 वर्षांची ग्रामपंचायतची परंपरा असलेलं गाव म्हणून गावाची गणना केली जाते. शिरूर तालुक्यातील सर्व राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक घडामोडी या गावामधनं होतात. औद्योगिकरणाच्या माध्यमामधनं औद्योगिक वसाहत या ठिकाणी डेव्हलप होत असतानाच नवनवीन व्हिजन घेऊन तळेगाव ढमढेरे ग्रामपंचायत पुढे येते. यामध्ये प्रामुख्यानं ग्रामपंचायत तळेगाव ढमढेरे गावाच्या विद्यमान सरपंच सौ रोहिणीताई सुदर्शन तोडकर, ग्रामविकास अधिकारी श्री राजेंद्र तुकाराम सात्रस आणि ग्रामपंचायतची विकास कामासाठी नेहमी सहकार्य करणारे कार्यकारी मंडळ यांची उपस्थिती या ठिकाणी होती. यावेळी आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आदींसह सत्ताधारी आणि विरोधी गटांमधील सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थ तसेच समाजामधील कार्यकर्ते, दानशूर व्यक्तिमत्व, युवा कार्यकर्ते श्री सुदर्शन तोडकर यांचा परिवार इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी अनेक नेते मंडळी यांनी सरपंच निवडीबाबत शुभेच्छा, सदिच्छा व्यक्त केल्या आहेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माजी तंटामुक्ती अध्यक्ष रमेश भुजबळ यांनी केले, तर आभार श्रीनाथ म्हस्कोबा साखर कारखान्याचे विद्यमान संचालक अनिल भुजबळ यांनी मानले आहेत.
गावामधील आमच्या पॅनलचे सर्व श्रेष्ठी आणि सर्व ग्रामवासियांच्या आणि भैरवनाथांच्या आशीर्वादाने ही आजची निवड झालेली आहे. ज्यांनी ज्यांनी सर्व सदस्यांना मेन देण्याची भूमिका घेतली अशा सर्व मार्गदर्शक मंडळींचा मी या ठिकाणी मनापासून ग्रामपंचायतीच्या बॉडीच्या वतीने धन्यवाद देतो. आणि रोहिणीताई, आपण जे सरपंच झालात त्याच्या पाठीमागं नेते मंडळींच्या शुभेच्छाबरोबर आपले पती आमचे मित्र सुदर्शनांना तोडकर त्यांनी जे भरीव असं गावासाठी काम केलं आणि सर्वांना बरोबर घेऊन चालणारं एक युवा नेतृत्व म्हणून अण्णांच्याकडे पाहिलं जातं आणि एक ॲडव्होकेट असल्या कारणाने अगदी चाणक्य नीतीने त्यांनी अनेक या ठिकाणी प्रसंग हाताळण्याचं काम केलेलं आहे. अशा एका कर्तबगार युवकाची पत्नी सरपंच झाली, आपल्या सगळ्यांना किंचित आनंद आहे. आपल्या सर्वांच्या वतीने आणि गावच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुळात तुमचं माहेरचं कुटुंबच हे राजकारण आणि समाजकारणामध्ये पहिलंच आहे आणि त्यानंतर आपण तोडकर कुटुंबामध्ये आला आणि त्यानंतर सुदर्शन अण्णांची चिकाटी आणि सर्वांच्या सुखदुःखात भाग घेण्याचा त्यांचा असलेला जो सहभाग याची पावती या ठिकाणी गावाने आणि या गावातील प्रमुख मंडळींनी दिली. आज या ठिकाणी हा कार्यक्रम होत असताना या गावच्या माजी सरपंच दीपालीताई यांचे बंधू किरणरावजी ढोकळे पाहुणे की जशा आपल्या भगिनी या ठिकाणी सरपंच झाल्या आणि त्यानंतर आमच्या दुसऱ्या भगिनी रोहिणीताई सरपंच होत असतात, तर त्या निमित्ताने ते पण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचाही मनापासून कौतुक करतो आणि आपल्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
त्याचं खरं श्रेय म्हणलं तर बाळासाहेब नाना नरके असतील, अनिल शेठ भुजबळ असतील, विश्वास काका असतील, यशवंत आबा असतील आणि आम्ही सर्वजण ग्रामपंचायत सदस्य, त्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली जो निर्णय घेतलेला आहे त्याची आज प्रचिती आलेली आहे. आणि ग्रामपंचायतमध्ये खरं पाहिलं तर आम्ही विरोधात निवडून आलेला असताना सुद्धा अनिल शेठ असतील, नाना असतील, आबा असतील, या सर्वांनी एकत्र काम करायचा निर्णय घेतल्यानंतर त्याची उतराई म्हणून आज खरं पाहिलं तर आमच्या मित्र सुदर्शन अण्णांच्या मंडळींनाही सरपंच पदाचा बहुमान मिळालेला आहे. त्याच्यानिमित्त मी पहिल्यांदा सर्वांचा आभार मानतो आणि भावी वाटचालीस रोहिणीताईंना हार्दिक शुभेच्छा देतो.
यांच्या सौभाग्यवती.
माझ्याबरोबर काम करणारे माझे सर्व सहकारी देखील इथे उपस्थित आहेत, त्यांचे देखील धन्यवाद, कारण त्यांच्यामुळे मला एक चांगलं काम करण्याची संधी मला आज मिळाली आहे. आणि आत्ताच मान्यवरांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्या शुभेच्छाचाच मी स्वीकार करते आणि येथे थांबते. धन्यवाद.
मी श्री गणपती अंमरभळ, मंडल अधिकारी तळेगाव ढमढेरे, माननीय जिल्हाधिकारी पुणे व तहसीलदार शिरूर यांच्या आदेशान्वये दिनांक 29/10/2025 रोजी तळेगाव ग्रामपंचायत कार्यालयात निवडणूक घेण्यासाठी उपस्थित झाला असून त्यामध्ये श्रीमती रोहिणी सुदर्शन तोडकर यांनी नागरिकांचा मागासवर्ग स्त्री या सरपंच पदाच्या राखीव जागेसाठी अर्ज दाखल केला आहे. माझ्याकडे एकच अर्ज दाखल असून त्यांनी माघार घेतलेली नाही व कुणाची तक्रार नसल्याने त्यांना मी सदर निवडणुकीत बिनविरोध सरपंच निवडून आल्याचे जाहीर करतो.
सुनील पिंगळे, C 24 तास, शिक्रापूर.